आपण आता मनुके टाकून घेऊया. मनुके फारशा प्रमाणात नाही वापरायचे. साहित्य काय काय घेतलेले आहे? चारोळी घेतलेली आहे आणि बासुंदी मसाला घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यात नाही का. नमस्कार, Radhika Recipe channel मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, कोजागिरी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर कोजागिरी निमित्त सर्वांना नाही का माहितीच आहे की काय बनवतात, तर बासुंदी प्रसाद बनवतात. तर कारण असं म्हणतात की कोजागिरीला दुसरं नाव नाही काही दिलेलं आहे, शरद पौर्णिमा म्हणतात त्याला. तर त्या निमित्ताने सर्वजण संध्याकाळला बासुंदी बनवतात. तर बासुंदी नाही का का बरं बनवतात, तर चंद्राचा प्रकाश हा अत्यंत महत्त्वाचा असतो, त्यामुळं नाही का ते दुधामध्ये प्रकाश किरणे म्हणतात त्याला, ते किरणे नाही का बासुंदीमध्ये पडले पाहिजे. आणि ते नाही का गर्भवती महिला आणि कोणी दुःखी रा रोगराई असतात म्हणतात त्याला, तर आरोग्यासाठी खूप चांगलं असते. कारण तो प्रसाद आपण एक चम्मच जरी घेतला तर आपल्या आरोग्यासाठी चंद्राच्या प्रकाशाचा खूप महत्त्व दिलेलं आहे. तर बघा, आपण दीड लिटर दूध घेतलेलं आहे. इथं साहित्य काय काय घेतलेलं आहे? चारोळी घेतलेली आहे आणि बासुंदी मसाला घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यात नाही का आपल्याला केसर टाकायचं काम नसतं, विलायची टाकायचं काम नाही आणि वेगवेगळे ड्रायफ्रूट्स असतात त्याच्यामध्ये. तर हे आहे वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. आता वांगे मसाला वेगळा मिळतो आणि वेगवेगळ्या प्रकारे पनीर मसाला मिळतो. तर आता कोणती भाजी बनवायचं आता स्त्रियांना टेन्शन नाही राहिलं. म्हणजे पहिले कसं आहे, घरगुती टेन्शन होतं की वाटण काढा, मसाला काढा, हे काढा, त्यामुळंच नाही का करावं लागत जाय. तर आता नाही का स्त्रियांना कुठलेही मसाले वगैरे काढायचं काम नाही, तर सर्व अवेलेबल झालेले आहे आता. तर आपण अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे पूर्ण आणि इकडं दूध उकळीला ठेवलेलं आहे. दूध पण छान उकळीला येत आहे. सर्व तयार करून घेणार आहे आणि प्रकाशामध्ये किरण पडले पडायला पाहिजे म्हणून नाही का मी टेरेसवर नेऊन ठेवणार आहे. म्हणजे ते सूर्याचे किरण किती वाजता पडणार आहे, साडे अकरा ते बारापर्यंत असतात ते. तर आपण बासुंदी बनवणार आहे. आता पूर्ण नाही का दूध नाही का आटून घेतलेलं आहे आपण आणि याच्यामध्ये साहित्य टाकायचं. बघा किती छान घट्ट दूध झालेलं आहे तयार हे दूध. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं, आपण साहित्य घेतलेलंच आहे. आपण साखर टाकायची सुरुवातीला. साखर पण ही जास्त झालेली आहे तर एवढी नाही टाकायची साखर पण.
साखर टाकून घेतलेले. नंतर आपण ड्रायफ्रूट्स काढले होते ही, तर हे पण आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि आपण एका मसाला आणलेला होता, बासुंदी मसाला म्हणतात त्याला, तर हे पण आपल्याला शंभर ग्रॅम मिळतं हे, पण आपल्याला जास्त नाही टाकायचं. तर आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेतलेले आहे सर्व. याला आणखी आटू द्यायचं आणि नंतर एका दहा मिनटं त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण जेणेकरून त्याला घट्टपणा येतो. आणि याला चम्मच हलवत राहायचा, कारण ते बुड लागणार नाही. चारोळी ही नंतर टाकायची. एक एक होऊ द्यायचं. बघा किती सुगंधित वास येत आहे, बासुंदीचा म्हणतात त्याला. आणि नंतर सगळ्यात शेवटी काय टाकायचं, तर सगळ्यात शेवटी टाकायचं मनुके, कारण नाही का ते बासुंदी आमसूर होणार नाही जेणेकरून. तर आपण विलायची पावडर टाकून घेणार आहे सर्व. बासुंदी बनवतात काय, तर कोणी मिक्सरमधून काढून ड्रायफ्रूट्स न घेता त्याला भिजवू घालतं आणि भिजवू घातल्यानंतर त्याला मिक्सरमधून काढतं. तर बघा मनुके टाकून घेतलेले आपण, मनुके नंतर टाकायचे सगळे शेवटी, आणि आपण चारोळी टाकून घेतलेली. तर बघा किती छान बासुंदी तयार झालेली आहे. आपण याला बंद करून घेऊया आता. तर घट्टपणा पण आलेला आहे याला आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. तर आता आपण याच्यामध्ये चारोळी टाकून चारोळी टाकलेली आहे आपण. आता मनुके टाकून घेऊया. मनुके फारशा प्रमाणात नाही वापरायचे, कारण त्यांना आंबूस होऊ शकते. तर आपण कशा प्रकारे बासुंदी तयार केलेली आहे आपण ते सांगितलेलं आहे कशा प्रकारे करतात. तर तर कोजागिरीला संध्याकाळीच बनवतात. तर बघा आपण नाही का आता काचेच्या ग्लासमध्ये काढून घेऊया. खूप घट्टपणा आलेला आहे आणि बासुंदी पण खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता लिहिले. आणि सुगंधित वास पण खूप छान येत आहे आणि सर्वात उत्तम झालेले आहे. मी टेस्ट करून बघते आता.
खरंच खूप छान झालेली आहे बासुंदी आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे केलेले आपण. तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि फॉलो देखील करा. तर असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहायला मिळतील. तर बासुंदीचा प्रकार कसा वाटला, काय वाटला आणि क तुम्ही पण कशा प्रकारे करता काय, तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा नक्की, जेणेकरून मला पण नाही का काय टाकत असतात काय नाही. तर मी तर माझ्या पद्धतीने बनवलीच. तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.